कर्नाटकातून गवंडी काम करण्यासाठी आलेल्या मिरजेत एकावर चाकुणे हल्ला मिरज लोहमार्ग पोलिसांनी अवघ्या चोवीस तासात संशयिताला केली अटक मिरज रेल्वे जंक्शन या ठिकाणी कर्नाटकातून मिरजेत गवंडी काम करण्यासाठी आलेल्या एकावर चोरी करण्याच्या उद्देशाने चाकुणे हल्ला करून गंभीर जखमी केल्याची घटना घडली आहे मिरज जंक्शनमधील प्लॅटफॉर्म क्रमांक सहावर रेल्वेची वाट पाहण्यासाठी झोपलेले आणि कर्नाटकातून मिरजेत गवंडी काम करण्यासाठी आलेले फिर्यादी यल्लाप्पा इराप्पा वडर वैवर्ष तीस राहणार टाळीकोटा तालुका मद्देबिहाळ रिपीट मुद्देबिहाळ जिल्हा विजापूर राज्य कर्नाटक यांना चोरी करण्याच्या उद्देशाने तुषार कांबळे वयवर्ष एकोणीस राहणार खाजा बस्ती मिरज यांनी झोपलेल्या यल्लप्पा यांचे पाकिट मारण्याचा प्रयत्न करत असताना जाग आल्याने त्यांनी त्यासाठी विरोध केला विरोध करताना तुषार कांबळे यांनी त्याच्याजवळ असलेल्या चाकूने पहिल्यांदा खांद्यावर आणि नंतर पोटावर गंभीर घाव केले गंभीर जखमी अवस्थेत पडलेल्या फिर्यादी यांना तात्काळ लोहमार्ग पोलिसांनी उपचारासाठी शासकीय रुग्णालयात दाखल केले आणि हल्ला करणाऱ्या संशयित आरोपी तुषार कांबळे राहणार खाजा बस्ती मिरज याला अवघ्या चोवीस तासांच्या आत अटक करण्यात आली मिरज जंक्शनवर प्रवाशांना तसेच व्यापाऱ्यांना चाकूचा धाक दाखवून अथवा हल्ले करून लुटणाऱ्या टोळीमध्ये भर होताना दिसत असून याबाबत पोलीस प्रशासनाने अशा संशयितांवर तात्काळ कारवाई करण्याची मागणी प्रवाशांकडून होत आहे या गुन्ह्यातला जो पीडित आहे तो विजापूरचा राहणार आहे आहे वर्षाचा आहे तो गंभीर काम करतो गवंडी कर काम करण्यासाठी तो मिरज येथे आलेला होता सुमारे पंधरा दिवस त्यानं काम केलं आणि आठ आठ तारखेला कालच्या तो तो गवंडी काम करून मिरज स्टेशनला प्लॅटफॉर्मवर सहावर झोपला असताना हा जो गुन्ह्यातील आरोपी आहे तुषार कांबळे म्हणून तो खाजावस्तीतला आहे यांना त्याचं पाकिट मारण्याचा पहिल्यानं प्रयत्न केला तो जागा झाला जागा झाल्यानंतर आरोपी आरोपीनं तुषार कांबळेनं त्याच्यावर चाकून हल्ला केला पहिला वार त्याने के खांद्यावर केला आणि के दुसरा त्याचा पोटात मारला गेला मारला गेल्यानंतर तो तिथंच त्या ठिकाणी जखमी अवस्थेत पडला पडल्यानंतर थोड्या वेळानं ती खबर स्टेशन मास्तरकडून आमच्याकडे मिळाल्यावर आम्ही सर्वजण त्या पिढीत जखमीला ताबडतोब सरकारी दवाखान्यात ॲडमिट केलं तो बेशुद्ध अवस्थेत होता त्यानंतर जवळजवळ सहा सात तासानंतर तो सिद्धवर आल्यानंतर त्याच्याकडे गुन्ह्याच्या अनुषंगाची चौकशी केली असता त्यांना हा झालेला प्रकार सांगितला आणि त्या आरोपीनं फिर्यादीनं दिलेलं जे आरोपीचं वर्णन आहे त्याप्रमाणे संपूर्ण टीम तयार करून आम्ही संपूर्ण पाठवली आणि त्या टीमनं चोवीस तासाच्या आत आरोपीला अटक आरोपी के आरोपीला अटक केली अटक केल्यानंतर आरोपीनं गुन्ह्याची कबुली दिली कबुली दिली आज रोजी त्याला न्यायालयात हजर केला असता न्यायालयानं तेरा तारखेपर्यंत तिची पोलीस कस्टडीची रिमांड मंजूर केलेली आहे पुढील अधिक तपास आम्ही स्वतः करत आहोत कर। ब्युरो रिपोर्ट एसबीएन मराठी